सिद्धांना पाटील मुक्ती पाटील मी गावची तंटामुक्त अध्यक्ष मी निवडून हे सगळं गाव मला निवडून दिलं आहे. मी आता मी
तिथं पाचशे शेतात गेले होता.
हा निघालो होतो. मी बघितलो हे बुलट टमटम इथं माझ्या समोर त्यांनी उभा केलं होतं. म्हणून हे हे परशुराम हे गाडी मी घालून देऊ देत नाही, म्हणून हे गाडी ते गाडी मी कोणाला हात
नमस्कार.
त्याला हा, मग वळसंगला वळसंग पोलीस स्टेशन
हात लावू दिलं नाही.
हो रिक्षा
सरगर साहेबला लावलो, सोनाशे साहेबला मी फोन लावलो. इथं माझ्या समोरच झालंय हे सगळं.
साईडला घ्या, तुम्हाला बघायचं ना साईडला घ्या.
हे जा परत मी गाडी कोणाला हात देऊ नये म्हणून मी उभारलो.
हा. आणि त्या गाडीचे ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट झालंय, त्यांना जखम झालाय का लय?
हा, तरी काय राहिलं नाही. यांनी रॉंग साईड आहे. हे गाडी बुलेट आहे.
म्हणजे थोडक्यात सिरियस आहेत ते.
सिरियस आहे. हे गाडी बघा, हे ट्यूब टायर बघा, हे कालचं हे किती स्पीड आलेलं आहे गाडी. हे कुठे हे बुलेट आहे, याचा स्पीड याचा स्पीड किती आहे अंतर आहे तुम्ही बघा.
आणि आता त्यांना दवाखान्याला पाठवलं का तुम्ही?
हा हा हा, पाठवलं.
किती जण होते गाडीवर त्या?
दोघा जण होते, नवरा बायको.
नवरा बायको होते.
होते.
हे टेबल शीट.
हिने नाही, हिने आम्हाला भेटलं नाही.
हा.
हे दोघांना आम्ही पाठवलं. हे कुठं काय ते गाडी
हा.
बघा, यांनी काय टमटा म्हटलंय हे बुलेट त्या गाडीमध्ये मी गाडी
गाडी असं झाली आणि त्यांना दवाखान्याला पाठवायची ऐवजी त्यांनी गाडी घेऊन जायचा विचार केला.
बुलेट मध्ये ते ते टमटामध्ये मी हे गाडी पाठवून नाही पण
म्हणजे बुलेट रॉंग साईडने आलंय, ते त्यांच्या त्यांनी कुंभारीला चालले.
हा. हा, एवढंच.